हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, बहुतेक लोक जेव्हा कॅन्सर हा शब्द ऐकतात तेव्हा तो त्यांच्यासाठी प्राणघातक आजाराशी संबंधित असतो. परंतु एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून या आजारातून बरे होणाऱ्यांची संख्या तिपटीने वाढली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आजाराचं लवकर निदान झाल्यामुळे हे शक्य झालं आहे. जर कॅन्सरचं लवकर निदान झालं तर त्याच्यावर उपचार शक्य आहेत. समस्या अशी आहे की आपण बहुतेक वेळा डॉक्टरांकडे जात नाही किंवा आपल्याला डॉक्टरांकडे जायला वेळ मिळत नाही. आपण काही लक्षणांकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे कॅन्सरचं लवकर निदान होत नाही. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅन्सरची दहा सामान्य लक्षणे सांगणार आहे. जर ही लक्षणे तुम्हाला स्वतःमध्ये दिसली तर बिलकुल दुर्लक्ष करू नका. पण टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिलं लक्षण आहे अनपेक्षितपणे वजन कमी होणं. कॅन्सरग्रस्त बहुतेक रुग्णांचं एखाद्या पातळीवर वजन कमी होतं. पाच किलो किंवा त्याहून अधिक वजन कमी होणं हे कर्करोगाचं पहिलं लक्षण असू शकतं. स्वादुपिंड, पोट, अन्ननलिका किंवा फुफ्फुसांच्या कर्करोगामध्ये हे वारंवार होतं. कोणत्याही कारणाशिवाय कमी होणारं वजन ही चिंतेची बाब असू शकते. दुसरं लक्षण आहे ताप येणे. कर्करोग असलेल्या रुग्णांना ताप येणे हे खूप सामान्य आहे. कर्करोगाचा प्रसार होताना वारंवार ताप येतो. कर्करोग असलेल्या प्रत्येकाला कधी ना कधी ताप येतो. विशेषतः जर कर्करोग किंवा त्याच्या उपचारांचा रोगप्रतिकारशक्तीवर परिणाम होत असेल तेव्हा. सामान्यपणे वारंवार ताप येणं हे ल्युकेमियासारख्या कर्करोगांचं पहिलं लक्षण असू शकतं. तिसरं आहे थकवा येणे. अत्यंत थकवा येणं, विश्रांती घेऊन सुद्धा तो न जाणं हे कर्करोगाचं लक्षण असू शकतं. पण काही कर्करोगांमध्ये सुरुवातीलाच खूप थकवा येऊ शकतो. कोलन किंवा पोटाच्या कर्करोगामुळे रक्त कमी होऊ शकतं. रक्त कमी झाल्यामुळे सुद्धा थकवा येऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला सतत थकवा येत असेल तर तुम्ही डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. चौथं आहे त्वचेवर होणारे बदल. त्वचेच्या कर्करोगाबरोबरच इतर काही कर्करोगांमध्ये त्वचेमध्ये बदल होऊ शकतात, जसं की त्वचा गडद होणं, हायपर पिगमेंटेशन, त्वचा आणि डोळे पिवळे होणं, कावीळ, त्वचेला लालसरपणा येणे, एरिथेमा, खाज सुटणे, केसांची जास्त वाढ होणे. पाचवा आहे मलमूत्र विसर्जनात होणारे बदल. तुमच्या स्टूलचा आकार बराच काल बदलणं हे कोलन कॅन्सरचं लक्षण असू शकतं. दुसरीकडे लघवी करताना वेदना होणं, लघवीमध्ये रक्त येणं किंवा मूत्राशयाच्या कार्यात बदल होणं हे मूत्राशयाच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. सहावं आहे बऱ्या न होणाऱ्या जखमा.
बऱ्याच लोकांना माहीत असेल की तिल वाढणं, दुखापत होणं किंवा रक्त येणं हे त्वचेच्या कर्करोगाशी संबंधित लक्षण असू शकतं. ज्या तुमच्या जखमा चार आठवडे झाले तरी बऱ्या होत नसतील त्या जखमांकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. जर तुमचा घसा बरा होत नसेल तर ते तोंडाच्या कर्करोगाशी संबंधित असू शकतं. जर तुम्हाला खूप दिवस घशाचा त्रास होत असेल तर तुम्ही डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. सातवं लक्षण आहे रक्तस्राव. कर्करोगाच्या सुरुवातीच्या अवस्थेत असामान्य रक्तस्राव होऊ शकतो. खोकल्यातून रक्त येणं हे फुफ्फुसाच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. जर स्टूलमध्ये रक्त दिसलं तर ते कोलन कॅन्सरचं लक्षण असू शकतं. गर्भाशयाच्या कर्करोगामुळे योनीतून रक्तस्राव होऊ शकतो. लघवीतून रक्त येणं हे मूत्राशयाच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. स्तनातून रक्त येणं हे स्तनांच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. आठवं लक्षण आहे शरीराच्या कोणत्याही भागात कडकपणा किंवा गाठ. अनेक कर्करोग हे स्पर्शाने जाणवू शकतात. हे कर्करोग प्रामुख्यानं शरीराच्या मऊ ऊतींमध्ये होतात. गाठ किंवा कडकपणा हे कर्करोगाचं पहिलं किंवा उशिरा दिसणारं लक्षण असू शकतं. नववं आहे गिळण्यात अडचण येणे. सतत अपचन किंवा गिळताना त्रास होणे हे अन्ननलिका, पोट किंवा घशाच्या कर्करोगाची लक्षणे असू शकतात. या यादीतील बहुतेक लक्षणे कर्करोगाव्यतिरिक्त इतर आजारांमध्ये सुद्धा दिसतात. दहावा आहे सततचा खोकला किंवा घशात होणारी खवखव. सतत खोकला येणं हे फुफ्फुसांच्या कर्करोगाशी संबंधित असू शकतं. जर तुम्हाला सतत तीन आठवडे खोकला येत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. सततचा खोकला हा थायरॉइड ग्रंथींच्या कर्करोगाचं लक्षण असू शकतं. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.